महत्त्वाचा मुद्दा, जरांगे पाटील यांनी आज मुंबई जाम करून टाकली मराठा आरक्षणासंदर्भात. त्या संदर्भात जी ओबीसी नेत्यांची जी भूमिका आहे ती काय असणार?
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण पूर्णपणे दिलेलं आहे. वास्तविक पाहता ते टिकवण्याची जबाबदारी युती सरकारमध्ये बदल झाला आणि उद्धव ठाकरे आले, को सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकलं नाही, यासाठी भांडलं पाहिजे आणि त्यासाठी तो प्रयत्न केला पाहिजे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदाच असा निर्णय घेतला की मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि त्या पद्धतीने त्यांना त्याची दे दिलं होतं. आता पुन्हा त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये तीच भूमिका फक्त एकच का देवेंद्रांच्यावरच आरोप करण्याचा जो प्रयत्न होतो तो साफ चुकीचा आहे. पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण जर दिलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी दिले. ते टिकवण्याची जबाबदारीसुद्धा खरं ज्या मागच्या सरकारची होती त्यांनी घेतली नाही. आजही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं का तुम्हाला दिलेलं आरक्षण हे आम्ही देण्यासाठी निश्चितपणे तयार आहोत, पण यांची मागणी आहे ती चुकीची आहे. आम्हाला कुणबीच प्रमाणपत्र द्या, आमच्या सोयऱ्यांना द्या, आमच्या नातेवाईकांना द्या. आता आपले सोयरे बऱ्याच जणांचे वेगवेगळ्या प्रकारचे पण आहेत, मग त्यांना कुठून तिथलं देता येतील? या कुठल्या तरी अटी घेऊन कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यामुळं हे आरक्षण टिकवण्यासाठी फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच मदत करू शकतात, दुसरं कोणी नाही.
सर, जे आता मागणी केली जाते मराठा समाजाकडनं की कुणबी प्रमाणपत्र त्या संदर्भात जे ओबीसी मधनंच पाहिजे.
एक एक मराठा समाजाला स्वतंत्र दिलेलं आहे आणि त्यात ज्यांची कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत, त्यांना त्याच्यातून ओबीसीमधून मिळणारच आहे. पण समाजासाठी जो निर्णय तो निर्णय झालेला आहे. कारण म्हणजे उगाच राज्यामध्ये गढूळ वातावरण करण्याचा हा प्रयत्न आहे, कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ती दिशाभूल थांबली पाहिजे आणि मराठा समाजाला जे न्याय दिलेला आहे तो त्यांना त्यांचं आरक्षण मिळावं ही आमची ठाम भूमिका आहे.
आज गणपती हे सण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चालू असताना मुंबई आज जरांगे पाटलांनी जाम करून टाकली.
नाही, खरं म्हणजे मुंबई जाम करण्याचा प्रश्नच येत नाही. मुंबई जाम करून लोकांना वेठीस धरण्यात काही अर्थ नसते, तर लोक काही करणार नाही. याला ही लढाई आहे ती आता कोर्टामध्ये आहे, कोर्टामध्ये लढावं आणि कोर्टाच्या माध्यमातून ते पदरात पाडून घ्यावं, हाच खरा म्हणजे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. विनाकारण जनतेला वेठीस धरून आरक्षण मागण्यामध्ये काही उपयोग होणार नाही. तो खरा न्याय मिळेल तर तो कोर्टात जावं त्यांनी.
जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळे ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यात वितुष्ट निर्माण होते असं आपल्याला जाणवतं.
खरं म्हणजे ओबीसी समाजाने अजूनही संयम ठेवलेला आहे. ओबीसी समाज कधीच रस्त्यावर यायला तयार नाही, कारण त्यांना माहिती आहे की जे योग्य आहे ते त्या पद्धतीने व्हावं आणि योग्य जर दिलं असेल आरक्षण तर ओबीसी समाज रस्त्यावर येण्याचा प्रश्नच नाही. पण ओबीसीवर जर अन्याय होत असेल तर ओबीसी सुद्धा गप्प बसणार नाही. मग महाराष्ट्रामध्ये आपल्याला हेच वातावरण तयार करायचे आहे का? महाराष्ट्राची वेगळ्या विचारधारेतून आपण कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करतोय आणि तो विचार खऱ्या अर्थाने थांबून आपला हक्क तुम्हाला मिळालेला आहे त्या पद्धतीने त्यांनी तो घ्यावा.
सर, शहापूर.